नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
लहान मुले सर्वसाधारणपणे एक दीड वर्षानंतर चालू बोलू लागतात. जे जे नवीन त्यांच्या दृष्टीस पडते ते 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 आत्मसात करत असतात. घरोघरी आई-वडिलांनी मुलांसमोर रागावून बोलणे, दमदाटी करत शिव्या देणे, उपमर्दकारक भाषेत त्यांच्याशी बोलणे यामुळे मुलांवर वाईट परिणाम होत असतात. त्यांच्याशी प्रेमाने बोलावे, त्यांची जिज्ञासा वाढेल अशा पद्धतीने त्यांच्या प्रश्नांना उत्तरे देणे, मृदू भाषेत आपापसात बोलणे यामुळे मुलांची घरातच बौद्धिक क्षमता वाढते, जिज्ञासू वृत्ती वाढीस लागते, सुसंस्कार होतात आणि पर्यायाने सुजाण नागरिकात रूपांतर होते, असे प्रतिपादन प्राध्यापक वीरेश पाटील यांनी केले. श्रद्धानंद स्वामीजींनीही मनोगत व्यक्त केले. येथील नागराळ रस्त्याजवळ आदिनाथ गिजुने यांनी शेतजमीन बिगर शेती करून एक एकर अकरा गुंठे जमिनीवर अद्ययावत इंग्लिश मीडियम शाळा केवळ केवळ साडेसात महिन्यात बांधून काढली. येथील गीताश्रम मठाचे मठाधिपती श्रद्धानंद स्वामीजींच्या हस्ते आज उद्घाटन करण्यात आले. नेमू गिजुने यांच्या प्रेरणेने संस्थापक अध्यक्ष आदाप्पा गिजुने यांच्या मार्गदर्शनाखाली सव्वा कोटीची अद्ययावत सुविधांनी युक्त डिजिटल स्क्रीन असलेल्या वर्गखोल्यांचे उद्घाटन देखील उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. सदलगा, नेज, नागराळ, जनवाड, भैनाकवाडी, वडगोल आदी परिसरातील विद्यार्थ्यांना ने आण करण्यासाठी जी पी एस सुविधेच्या स्कूल बसची व्यवस्था संस्थेतर्फे करण्यात आली आहे. जावेद गणेशवाडे यांची मुख्याध्यापक म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. तसेच सर्व दहा शिक्षकवृंद कारवारमधून बोलावून नियुक्त करण्यात आले असल्याची माहिती दरेप्पा हवालदार यांनी दिली. Nursery, U K G, L K G अशा तीन वर्गासाठी एकशे बारा विद्यार्थ्यांनी नाव नोंदणी करून शिक्षण सुरू केले आहे. आठवीपर्यंतच्या शिक्षणासाठी कर्नाटक शासनाच्या शिक्षण विभागाने परवानगी दिली आहे. सद्यस्थितीत पाच वर्गखोल्या तयार आहेत. लवकरच दुसरा मजल्याचे बांधकाम सुरू करणार असल्याची माहिती आदप्पा गिजुने यांनी दिली. यावेळी संस्थेच्या संचालक मंडळासह देवेंद्र गिजुने, दरेप्पा हवालदार, प्रभू हवालदार, सिकुमार गिजुने, राहुल गिजुने, डॉक्टर सिद्धेश्वर भागाई, माणिक चंदगडे, प्रशांत करंगळे, राजू अमृत समनावर, महावीर हुद्दार, महेश बागणे, अझरुद्दीन शेखजी, पालकवर्ग आणि हितचिंतक उद्घाटन कार्यक्रमास मोठ्या संख्येने उपस्थित होता. सूत्रसंचालन अझरुद्दीन शेखजी, सिद्धू पटकगार, स्फूर्ती इटेकर यांनी केले.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका S B news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.